नमस्कार, मी विजया. आज आपण सध्या चर्चा सुरू असणाऱ्या जनसुरक्षा विधेयकाबद्दल बोलणार आहोत आणि त्याची उद्देश नेमकी काय होती हे समजून घेऊया. हा कायदा नक्की कशासाठी तयार करण्यात आला आहे? आपल्या देशातील अंतर्गत सुरक्षा नक्षलवाद्यांसारख्या संघटनांपासून सुरक्षित राहावं यासाठी तयार करण्यात आला आहे. हा कायदा अस्तित्वात येण्याआधी यामागे अनेक प्रकारचे आक्षेप घेतले गेले. या विधेयकामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा येत आहे का? पोलिसांना मर्यादेपेक्षा जास्त अधिकार मिळत आहे का? राजकीयदृष्ट्या गैरवापर होऊ शकतो का? सुमारे बारा हजार पाचशे सूचना आल्यावर त्यावर विचार मंथन करून या विधेयकात बदल करण्यात आला. या बदलानंतर नव्या कायद्यानुसार व्यक्ती संघटना शब्दाऐवजी कडव्या विचारसरणीचा संघटना या शब्द प्रयोग करण्यात आला. सल्लागार मंडळाच्या रचनेतही बदल करण्यात आले आहेत. अध्यक्षपदी उच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश आणि सदस्यांच्यापदी न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश आणि सरकारी वकिलांची नेमणूक करण्यात आली आहे. गुन्ह्यांची चौकशी आता पोलीस उपनिरीक्षकांऐवजी पोलीस उपअधीक्षक करतील. पूर्वी आपल्याकडे दहशतवादाला आळा घालण्यासाठी मोक्का, यू पी ए यांसारखे कायदे होते, परंतु नक्षलवादाला आळा घालण्यासाठी स्वतंत्र असा कायदा तयार करण्यात आला आहे. हा कायदा आणणारा महाराष्ट्र राज्य एकमेव राज्य नाही. याआधी आंध्र प्रदेश, झारखंड, तेलंगणा, ओडिसा, छत्तीसगड या राज्यांमध्ये आधीच हा कायदा करण्यात आला आहे. तिथे तर वेगवेगळ्या पक्षाची सरकार होती, तरीही हा कायदा आणण्यात आला. याचा अर्थ असा की सरकार कुठलंही असो, अंतर्गत सुरक्षा हा कळीचा मुद्दा आहे. या कायद्याची आवश्यकता राज्य सरकारला होती आणि तो विधिमंडळात संमत झाला आहे. यावर तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच अनेक बातम्यांसाठी तुम्ही काय चाललंयला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
काय चाललंय?